नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथंच गाडला गेला, मनसेची बॅनरबाजी. राज्यभरात औरंगजेब आलमगीर याच्या कबरीवरून वाद सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यात औरंगजेबची कबर महाराष्ट्रात हटवावी यासाठी वाद रंगताना दिसतोय, तर काही राजकीय नेते या विरोधात आहेत. औरंगजेबची कबर हा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाच्या इतिहासाचा पुरावा आहे, त्यामुळे औरंगजेबाची कबर हटवू नये असं काही नेते मंडळींचं मत आहे. अशातच राज ठाकरे यांनी रविवारी शिवाजी पार्क इथं गुढीपाडवा मेळाव्यातून या विषयावर भाष्य केलंय. मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथंच गाडला असं बोर्ड लावा, तर औरंगजेबाच्या कबरीकडे शाळेच्या सहली घेऊन गेलं पाहिजे, राज ठाकरेंनी असं व्यक्त करत भर मेळाव्यात औरंगजेबाच्या कबरीवरून सुनावल्याचं पाहायला मिळाले. तर आता छत्रपती संभाजीनगर इथं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून औरंगजेबासंदर्भात बॅनरबाजी करण्यात आली आहे. मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथं गाडला गेला असा आशय या बॅनरवर पाहायला मिळतोय. हा राज ठाकरेंच्या वक्तव्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये ही बॅनरबाजी मनसे कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे. बघा नेमकं काय म्हटलंय या बॅनरवर आणि कोणत्या भागात झळकले हे बॅनर.